अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. स्वामी भक्तांनो, परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत हे लक्षात असू द्या. एका मिनिटातच तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. कारण माऊली सांगतात, ज्यांनी तुमची धडपड पाहिली आहे फक्त त्यांनाच तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांसाठी तर तुम्ही फक्त नशीबवान असता. संस्कारापेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नाही. प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी आहेत तो खरा भाग्यवान आहे. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलं असतं. भक्तांनो, एक लक्षात असू द्या, यश हे सोपे कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. स्वप्न ते नाही जे तुम्ही झोपेत बघता, स्वप्न तर ते आहेत जे तुम्हाला झोपूच देत नाहीत. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला संदेश आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंटमध्ये तुमची अडचण आणि श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही आहे, कारण मी अजून जिंकलेलीच नाही आहे. माऊली सांगतात, अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केलेले नव्हते तरीही तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे आणि प्रतिमेमुळे लोक तुमचे शत्रूच बनतात. जसे चांगले दिवस राहत नाहीत तसे वाईट दिवसही राहणार नाहीत. तुम्ही संयम ठेवा. आज जे तुम्हाला हसतात उद्या तेच तुमचे गुण गातील. एक लक्षात असू द्या, प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका. अपयशापासून शिका आणि पुन्हा तुम्ही सुरुवात करा. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख सांगतील. ध्येय उंच असले की झेप देखील उंचीची घ्यावी लागते. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. भक्तांनो, काय बोलावे हे ज्ञान ठरवते, कसे बोलावे हे कौशल्य ठरवते, किती बोलावे हे दृष्टिकोन ठरवते. पण एखादी गोष्ट बोलावी की नाही बोलावी हे आपल्याला संयम आणि आपल्या संस्कारावर अवलंबून असते. यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठीची तुमची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा जास्त प्रबळ असली पाहिजे. पूर्णतः दगडाच्या सानिध्यात वाढणारं रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र शिकूनच जातं की शत्रूंचं अस्तित्व कितीही मोठं का असेना, पण आपला आत्मविश्वास आणि सत्यापुढे त्याचं अस्तित्व लहानच ठरत असते. रोज 5 मिनिटे काढून हे ऐका, अपयश म्हणजे काय हेच विसरून तुम्ही जाल. एक लक्षात असू द्या, सुरुवात करायची असेल तर आजपासूनच करा. उद्यापासून करू असं म्हटलं तर तो उद्या कधीच येत नाही. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप फरक असतो. भक्तांनो, यश मिळेपर्यंत गप्प बसून राहा, कारण सिंह जर ओरडत राहिला तर त्याला शिकारही मिळणारच नाही. माऊली म्हणतात, राज्य छोटं असलं तरी चालेल, पण स्वतःचं असावं. त्यामुळे स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, तसंच जग तुमचा आदर करेल. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही? बाळांनो, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागते. कारण जब तक है जिंदा तब तक है निंदा हे लक्षात असू द्या. महान उद्योगांचे विचार आचरणात आणाल तर मोठे उद्योजक तुम्ही नक्कीच व्हाल. जसे काही लोक असतात जे तुम्हाला आयुष्यात खाली पाडतात, तुमच्या स्वप्नांची थट्टा करतात आणि तुमच्या चारित्र्याला आव्हान देतात. ते विजेते दिसतात, परंतु प्रत्यक्षात ते केवळ त्यांच्या असुरक्षिततेमुळे आणि मत्सरातून आवाज उठवत आहेत. ज्यांना तुम्हाला खाली खेचून देऊ नका. विश्वास ठेवा आणि स्वतःला स्वीकारा आणि ज्यावर तुमचा विश्वास आहे ते तुम्ही धरून ठेवा. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्याला सहवासात असणे देखील निसर्गाची देणगी असते. अशा स्वभावाची व्यक्ती लाभणे हे आपल्याच सुस्वभावाची अनमोल परतफेड असते. आपल्याला हवी असणारी गोष्ट मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तीव्र इच्छाशक्ती. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवनाची ओढाताण म्हणजेच आयुष्य असते. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. सुंदर दिवस तुमचा निघण्यासाठी. यश म्हणजे अनेक लहान लहान प्रयत्नांची बेरीज व पुनरावृत्तीच असते. नाही हा शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सगळे काही शक्य आहे.
जाळाला काहीच नसले की पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझते, हे लक्षात असू द्या. जेव्हा सगळेच संपून गेले असं आपल्याला वाटते, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. लाख मोलाचा एक सल्ला मी देते. मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरत नाही बसायचं. आल्या अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालेलं प्रेम तर सगळं करायचं, त्याचा हिशोबाने मांडत नाही बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमाही असावी. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा. परंतु स्वतःला तुम्ही नेहमी आनंदी ठेवा. कष्टाशिवाय यश मिळत नाही हे लक्षात असू द्या. तुम्ही कितीही बोला, समोरचा तेवढंच ऐकतो जेवढं त्याला ऐकायचं असतं. संकटावर अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवय आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारलो आहे. अपराध करून जो मौज करतो त्याला देव कधीच क्षमा करत नाही. आपले लक्ष्य विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होत असते. यश हे अंतिम नसते, अपयश घातक नसते. पुढे चालू ठेवणे हे धैर्य आहे. कारण स्वामी सांगतात, हातावरील रेषेत दडलेले भविष्य बघू नका, त्याच हाताने तुम्ही कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. स्वतःला प्रेरित करायला शिका. स्वप्न पाहणे ही केवळ सुरुवात आहे, त्यांना साकारण्यासाठी हट्ट, निश्चय आणि कठोर परिश्रम हे अत्यावश्यक आहेत. काहीतरी उत्तुंग करण्याची जिद्द बाळगावी, विचारांवर विश्वास ठेवावा आणि आपल्या कर्तृत्वाने हे साध्य करावे. तुमचे कितीही वय असेल किंवा अनेक संधी हातातून गेल्या असतील तरी तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता. प्रयत्न करताना चुका होतातच. चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळतो ते यश असते. सक्सेसची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कठोर परिश्रम करणाऱ्यावर फिदा होतं. स्वामी भक्तांनो, आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. संघर्ष जितका कठोर असेल तितका विजय हा गौरवपूर्ण असतो. भक्तांनो, गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्यांची संगत ही सोडावीच लागेल. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान हवं. प्रयत्न करून अपयश येऊ शकतं, पण तिथे आपण प्रयत्न केले हे महत्त्वाचं असतं. मात्र प्रयत्न न करता अपयश आलं की वाट्याला येतो तो पश्चाताप. आणि जर तर वेळ प्रत्येक गोष्टींची जागा घेते, फक्त वेळेला कधी कधी थोडा वेळ हवा असतो.
एक, काहीच हाती लागत नाही तेव्हा मिळतो तो अनुभव आणि दुसरी गोष्ट, बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार केलेला केव्हाही बरा. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला उत्कृष्ट समजून तुमच्यावर जळतच असते. ज्याला बुद्धी नाही त्याला शास्त्राचा काय फायदा? स्वामी भक्तांनो, यश मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागते त्यापेक्षा दुप्पट मेहनत ते टिकवण्यासाठी करावी लागते. कारण सकारात्मक विचार केला की नकारात्मक काहीच उरत नाही. सूर्य सर्व प्रकारच्या चांगल्या वाईट वस्तूंवर प्रकाश टाकतो, परंतु स्वतः मात्र पूर्णपणे शुद्ध राहतो. अशा सूर्यप्रकाशाप्रमाणे आपण आपले चारित्र्य व वारित्र्य घडविलेच पाहिजे. जर तुम्ही स्वप्न बघू शकता तर नक्कीच तुम्ही ती पूर्ण देखील करू शकता. हारलात तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. संयम आणि सतत प्रयत्न त्याच्यात यश समावेलं आहे. वाईट अनेकदा सर्वस्व गाजवू शकते, पण जिंकत नाही. आपल्या नियतीचे मालक बना, पण परिस्थितीचे गुलाम कधी बनू नका. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला असेच माऊलींचे संदेश पाहायचे असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ ही असलीच पाहिजे. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टींवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. हसत राहिलात तर सर्व जग आपल्याबरोबर आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंना पण डोळ्यांमध्ये जागा मिळत नाही. क्षणभरात जग बदलण्यासाठी आधी स्वतःला बदलावा. स्वतःला बदलण्याआधी स्वतःचे विचार बदला. विचार बदलण्याआधी स्वतःचा दृष्टिकोन बदला. दृष्टिकोन बदलण्याआधी काही क्षण थांबून आनंदी जगाकडे बघा आणि जग आनंदी दिसत असेल तर जग बदललं म्हणून असं तुम्ही समजून जा. शांततेच्या काळात जर जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावे लागते. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हारण्याची वाट पाहत असतात. स्वामी भक्तांनो, खूप माणसाची स्वप्ने या एका विचारांमुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. बाळांनो, भूतकाळापेक्षा भविष्य चांगले असेल हे जाणून घेऊन पुढे जाण्याची क्षमता म्हणजेच आनंद. आज मी आनंदी राहणेच निवडले. जग बदलाय काही वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला एक क्षण देखील पुरेसा नाही. जगाला शिकवायचं असेल तर आव्हानांना सामोरे जा. जोशाने भरून देणारे जबरदस्त विचार हे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.
वेळ तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड मिळेल. भक्तांनो, काम संपेल की प्रत्येक जवळीक अनोळखी होऊन जाते, हे लक्षात असू द्या. तुमच्याकडून चुका होत नसतील तरी तुम्ही फक्त सोप्या गोष्टींवर काम करत आहात, ही सर्वात मोठी चूक आहे. कारण तुम्ही तुमच्या चुका मान्य करण्यासाठी पुरेसे मोठे, त्यांच्याकडून शिकण्यासाठी पुरेसे हुशार आणि त्या सुधारण्यासाठी पुरेसे मजबूत हे असलेच पाहिजे. माणसाचा स्वभाव गोड असला की कोणतंही नातं तुटत नाही. तुमच्यामध्ये सहनशक्ती दांडगी असायला पाहिजे, तरच तुम्ही हे जग जिंकू शकाल. जर ती नसेल, हेच जग तुम्हाला हरवेल. काहीही झाले तरी जिद्द सोडू नका. आपणच जिंकणार याच विचाराने तुम्ही कामाला सुरुवात करा. काहीही झाले तरी आपल्या यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवली, पाय ओढली, थट्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काहीही होवो, चांगल्या कामात निर्लज्ज व्हा. मान, सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठणे लक्षात ठेवा. शेंडी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजेच गाठायचेच. भक्ती ही अशक्याला शक्य करून दाखवते, पण अशक्याला शक्य करण्यासाठी भक्ती करू नका. परमेश्वर प्राप्तीसाठीच तुम्ही भक्ती करा. कारण स्वभावातील गोडीने आणि जिभेवरील माधुर्याने माणसे जोडली जातात. तुमच्यावर कोणीही टीका करत नसेल तर त्याचा अर्थ तुम्ही यशापासून सध्या तरी खूप दूर आहात. प्रत्येक पाऊल योग्य नसते, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात ते ध्येय नक्कीच गाठतात. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका, त्यांच्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. ध्येयाचा ध्यास लाभला म्हणजे कामाचा त्रास वाटत नाही. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक फाट्यांवर उतरायला भागच पाडते. कोणतेही आवडणं हे प्रेम नाही, तर त्या व्यक्तीशिवाय कोणीच न आवडणं म्हणजेच प्रेम असतं. स्वामी भक्तांनो, प्रॉब्लेम्स हे येतच राहणार, त्याची सवय करून त्यांना टक्कर देणे महत्त्वाचं आहे. कारण तुमच्या आयुष्यात कोणी सोबत नसेल तर घाबरू नका, कारण एकटे आकाशात उंच उडणारे गरुड फार कमी असतात. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. आधी स्वतःला सिद्ध करा, मग जग आहेच तुम्हाला प्रसिद्ध करायला. सत्ता, संपत्ती, वेळ आणि शरीर साथ देईल न देईल, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि खरे संबंध नेहमी साथ देतात. संकटात उडी घेऊन जे कार्य करतात त्यांनाच विजय हाशी हार चाल घालते. स्वामी भक्तांनो, क्षमा करणं म्हणजे काय हे शिका फुलांकडून, जे चुरगळल्यानंतरही सुगंधच देतात.
कोणतीही व्यक्ती 100% चांगली नसते, तशी वाईटही नसते. गुणदोषांचं मिश्रण म्हणजेच माणूस असतो. समुद्रात कितीही मोठं वादळ आले तरी समुद्र आपली शांतता कधी सोडत नाही. परीक्षा म्हणजेच एक लाईफचा छोटासा भाग असतो, पण तो खूप महत्त्वाचा असतो. कारण आई वडील एवढं खर्च करतात आपल्यावर शिक्षणासाठी आणि आपण त्यांच्यासाठी एवढी परीक्षा पास नाही करू शकत. माऊली म्हणतात, पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाहीत. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होत असते. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात देखील रिकामा करत असते. दुसऱ्यांनी फेकून मारलेल्या दगडविटांच्या पायावर जो इमारत उभी करू शकतो तो खरा यशस्वी माणूस. या जगातील दुःखापासून मुक्ती हवी तर मार्ग आपण शोधायला हवा. कोणत्याही राष्ट्राची मुख्य आशा त्याच्या तरुणांना दिल्यावर जाणाऱ्या उचित शिक्षणावर अवलंबूनच असतात. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवते, रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवते. दोष शोधायचाच छंद असेल तर ते दोष स्वतःपासून शोधण्याचा प्रयत्न करा. बरेचसे दिसतील. दुसऱ्याचे दोष शोधत तुम्ही बसू नका. चालण्याची वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच भरारी घेणाऱ्यांना आभाळाचं भान नसतं. समजवण्यापेक्षा कधीतरी समजणं घेणे महत्त्वाचे ठरते. नेहमीच माझंच खरे म्हणून चालत नाही. स्वामी भक्तांनो, कोणी साथ नाही दिली म्हणून रडत बसायचं नसतं, तर संकटाच्या छाताडावर पाय देऊन आपलं अस्तित्व नव्याने आपण निर्माण करायचं असतं. संकटात तुम्ही संयम राखला की यश हे मिळतंच, कारण प्रत्येकाकडे जगात 24 तास असतात. ज्यांना यशस्वी व्हावे लागते ते त्यांचा योग्य प्रकारे वापरण्यास शिकतात. कासवाच्या गतीने का होईना, पण रोज तुम्ही थोडी थोडी प्रगती करा. माऊली आपल्याला परत परत सांगतात, नातं आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. नातं ठेवा अगर ठेवू नका, विश्वास मात्र जरूर ठेवा, कारण जिथं विश्वास असतो तिथं नातं आपोआप बनत जातं. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. यश अपयश या गोष्टींवर वापर स्वतःला समृद्ध करण्यासाठी करावा. इतरांच्या भातांवरून स्वतःच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत बसू नये आपण. क्रांती हळूहळू घडते, पण क्षणात नाही. माऊली म्हणतात, कावळ्याच्या मरणाचे वाईट वाटत नाही, मात्र मोर मेला तर आपण हळहळतो, कारण सौंदर्य नष्ट होते. जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. माऊली म्हणतात, भक्तांनो, कोणतीही गोष्ट लक्षात असू द्या, जेव्हा कधी मन दुःखी होईल तेव्हा आपल्या उलटं चालून बघा. म्हणजेच माऊलीला म्हणायचं आहे, जीवन हा नशिबाचा खेळ नाही. जर तुम्हाला जिंकायचं असेल तर कठोर परिश्रम करा. छोट्या प्रयत्नांनी सुरुवात करा मोठं यश मिळवण्यासाठी. सामान्य गोष्टी विलक्षण रीतीने करणे म्हणजेच यश असते. सत्याच्या मार्गावर चालणे हे फायद्याचे आहे, कारण त्या मार्गावर गर्दी कमी असते. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून असेल तर रचत राहावेच लागतात. यश मिळवण्यासाठी सगळ्यात मोठी शक्ती म्हणजेच आत्मविश्वास. नाही या शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सगळे काही शक्य आहे. ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत त्यांचा सकारात्मक विचारांनी स्वीकार केल्यास जीवनात शांतता येईल. माणूस नेहमी प्रगतिशील असला तरच मोठा होण्यासाठी धडपडतो. अल्पसंतुष्ट माणूस निष्क्रिय बनतो. स्वामी भक्तांनो, आयुष्यात काय होईल याचा विचार करण्यात वेळ वाया घालू नका. जर काहीही मिळाले नाही तर एक नवीन अनुभव नक्कीच मिळेल. माऊली म्हणतात, कधीही लक्षात ठेवा, झाडाखाली ठेवलेल्या तुटलेल्या मूर्तीला बघून कळलं की स्वतःला कधी तुटू द्यायचं नाही. हे जग तुटल्यावर देवाला बाहेर काढू शकतं तर आपली काय लायकी आहे. ध्येय उंच असले की झेप देखील उंचीचीच घ्यावी लागते. आपल्या निर्णयावर नेहमी ठाम राहायला शिकावे. मग तो निर्णय चुकला तरीही काही हरकत नाही. स्वतःवर मनगटावर विश्वास असला की आयुष्याची सुरुवात कुठूनही आणि केव्हाही करता येते. श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगितली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावंच लागेल. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, तीच आपल्याला यशस्वी करत असते. आयुष्यात जोखीम पत्करा. जिंकलात तर नेतृत्व कराल, हारलात तर मार्गदर्शन कराल. आपल्या आयुष्यात एखाद्या व्यक्तीला आपली गरज बनवू नका. प्रत्येक सकाळ एक नवीन ताजेपणा घेऊन येते. त्याच ताजेतवाने आपणही काहीतरी नवीन केलेच पाहिजे. जोपर्यंत तुम्ही एखाद्या क्षेत्रात रिस्क घेत नाही तोपर्यंत तुम्ही परफेक्ट होऊच शकत नाहीत. उगवेल हा सूर्य आज फक्त तुझ्यासाठी, साऱ्या मनीच्या तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. अशी सुंदर सकाळ रोजच जीवनात तुमच्या यावी, तुमच्या प्रसन्न चिंताने ती खुलवून यावी. आजचा हा दिवस तुम्हाला खूप खूप आनंदाचा जावो असं मी स्वामींकडे प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठीची तुमची इच्छा ही जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही, कारण ज्याच्याच हिंमत त्याला जगात किंमत.
ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी असते. दुःखामध्ये सुद्धा हसत राहावं. वेळ तर सर्वांचीच येते, झालं तर आयुष्याचं सोनं व्हावं. राख तर सर्वांचीच होते. आता या क्षणांचा आनंद घ्या, कारण हे ते कायमचे शेवटचेच नाहीत. यशस्वी माणसे आपल्या यशासाठी किंवा अपयशासाठी परिस्थितीला, माणसांना, नशिबांना दोष देत नाहीत. ते स्वतः प्रयत्न करतात आणि यशस्वी होतात. आयुष्यात एखादी गोष्ट करायची असेल तर मेहनत घ्यायची तयारी, ध्यास आणि इच्छाशक्ती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही कुठून आला, तुमची परिस्थिती तसेच तुमचं वयावर निर्भय नाही. आपले यश आपल्या मेहनतीवर आणि जिद्दीवरच अवलंबून असते. माऊली सांगतात, काही मिळाले किंवा नाही मिळाले तो नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे हे भागच पडेल. एक लक्षात असू द्या, कठीण किंवा महाग प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो माणूस कधीही महानच असतो. माऊली सांगतात, झोपून स्वप्न पाहत राहण्यापेक्षा उठून स्वप्नांचा पाठलाग करा. मनगटात बळ आणि चारित्र्यात सातत्य असलेली व्यक्ती आयुष्याच्या जडणघडणीत कुठेही कमी पडत नाही. जेव्हा लोक वीज काळोख्या अंधारातून कठोर कीर्ती त्यागातून मिळते, फसवणूक करून नाही. माऊली म्हणतात, औषध हे खिशात नाही तर पोटात गेले तरच फायदा होता. तसेच चांगले विचार हे फक्त मोबाईलमध्ये नाही तर हृदयात उरले तरच जीवन यशस्वी होते. स्वप्न सांगायची नसतात, ती खरी करूनही दाखवायचीच असतात. देवाने पण किती विचार करून आईला बनवलं असेल, कारण तिच्या इतकी काळजी करणं या जगात कोणालाच जमलं नाही आणि जमणार देखील नाही. स्वामी भक्तांनो, एक लक्षात असू द्या, आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारण बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. आपली सकाळ भारी, आपली दुपार पण भारी, संध्याकाळ पण भारी, तुमचे सगळेच दिवस भारीच जावो. लक्षात ठेवा, पराभूत हा फक्त तोच होतो जो जिंकण्याचा प्रयत्न करत असतो. कोणते असो, खऱ्या भक्ताला कधीच सुट्टी नसते. कोकिळेच्या मंजूळ सुरांनी, फुलांच्या हळूवार सुगंधाने आणि सूर्याच्या कोमल किरणांनी ही सकाळ आपल्या स्वागत करत आहेत. एक लक्षात असू द्या, हृदयाने परस्परांना घ्यावीत, ती परस्परांच्या अधीन करू नयेत. जो व्यक्ती नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्या खालच्या पायरीवरच असतात.
माऊली म्हणतात, जशी फुले सूर्याकडे वळतात त्याचप्रमाणे सकारात्मकता तुमच्या मार्गदर्शन प्रकाश असू द्या. जेव्हा तुम्ही काहीच करत नाही तेव्हा फक्त एकच करा, तो म्हणजे प्रयत्न. यशस्वी व्यक्तीच्या मनात ही भीती, शंका व काळजी असते, पण त्यांची यश मिळवण्याची इच्छा त्यांना शांत बसू देत नाही, म्हणून ते यशस्वी होत असतात. आयुष्याचा चित्रपट वन्समोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाहीत. म्हणून प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या आणि प्रत्येकाशी तुम्ही प्रेमाने वागा. कारण बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असते ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द नि शब्द कोरलेलाच असतो. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.